एकमेकाची चौकशी करतो, एकमेकाकडे आदराने जातो आणि सगळ्यांबद्दल एकमेकाला आदर आहे. हे मी नक्कीच लांडगे कुटुंबाच्या वतीने, माझ्या माऊलीच्या वतीने मी नक्कीच सांगेन. आईला थोडेफार नंतर चांगले दिवस आले तर माझ्या वडिलांना दोन्ही डोळ्यांनी अंधत्व आलं आणि अशा काळात आईने जवळपास आबा जवळपास अठरा वर्ष तिने माझ्या वडिलांना अंध अवस्थेत त्यांनी सांभाळलं. म्हणजे त्या आईचे कष्ट लहानपणापासून सातव्या वर्षापासून सुरू झाले, लग्न झाल्यापासून ते शेवटपर्यंत तिने बिचारीने कष्टच केले. दुर्दैवाने आम्ही फार काही करू शकलो नाही, पण आम्हाला जेवढं करता येईल तेवढं आम्ही मुलांनी, आमच्या बहिणींनी, आमच्या म्हणजे बायकांनी, म्हणजे वहिनी आणि बायकोनी पण सर्वांनी तिची होईल तेवढी सेवा केली. आणि अशा रीतीने एक वर्ष झालं. मला काही अजून सांगावंसं वाटतं प्रति प्रतिभाताई, आपण हे सगळे कार्यक्रम करतो, वर्षश्राद्ध असो, दहावे असो, तेरावा असो, गोडधोड जेवण करतो. हे जेवण आपल्या समाजामध्ये बघा काय विचित्र परिस्थिती आहे की आपण आई वडील जिवंत असताना दिलं जातं का असं? नाही जर आपले आपले लोक खूप चुकतात. आई वडिलां जे आई वडील आयुष्यभर एकत्र राहिलेले आहेत, आयुष्यभर त्यांनी गुन्ह्या गोविंदाने संसार केला, त्यांना आपण आपले काही अधिकार नसताना आपण त्यांना वेगळे करतो. एका मुलाकडे वडील, आई आई एक दुसऱ्याकडे, त्यातही स्वार्थ लपलेला आपला, आई आई नातवंड सांभाळेल म्हणते माझ्याकडेही होते, असंही असतं. तर आपल्या समाजाचं माहीत नाही असं का होतं, परंतु एवढं आपण एवढं स्वार्थी नाही म्हणलं पाहिजे. आईवडिलांची सेवा आपण नेहमी करा. मी तर म्हणेल पंढरीला जा नका जाऊ, आळंदीला जा नका जाऊ, पण तुम्ही हे चुकता कामा नये. आमचे सासरे, चुलत सासरे आमचे जे विठ्ठल सॉरी हरिभाऊ दादा कापसे कधीही आईवडिलांचे पाया पडल्याशिवाय कधीही जात नव्हते आणि खरोखर म्हणजे त्या माणसाने कमवलं ते. तर असं मुलं आईवडिलांच्या वाटण्या करतात, काही लोक तर पाया घालतात, जे तू दोन महिने सांभाळ, मी दोन महिने सांभाळतो. काही लोक वृद्धाश्रमात पाठवतात, काही लोक तेही करत नाहीत. एक एकर म्हातारपणात देतात, शेती त्यांची, सातबारा त्यांच्या नावावर आणि मालक आम्ही होतो. आणि ते दुर् एवढं दुर्दैव आपल्या समाजाचं की त्यांना आपण वंचित करतो. बरेचशी मंडळी, बऱ्याचशा माता आमच्या आहेत की त्या ह्या ह्या दुःखामध्ये झेलतायत सध्या ते. तर असं माझ्या समाजाला कळकळीची विनंती, आव्हान करतो मी की कृपा करून असे दिवस आपलेही येणार आहेत, असं करू नका. आपल्या म्हाताऱ्या आईवडिलांना सांभाळा, शक्य होईल तेवढं सांभाळा. आपण अगदी त्यांची पूजा, त्यांच्या दररोज पाय नाही धरले तरी चालतील, पण कमीत कमी त्यांना अन्न वस्त्र द्या, विचारपूस करा. म्हातारपण फार वाईट असतं. तुम्ही त्यांच्या भावना जपा, त्यांच्या त्यांच्याबरोबर जाऊन विचारपूस करा. नाहीतर नवीन पिढी आलेली आहे, कुणाला काही म्हणजे घेणं नसतं. मी, माझी बायको, माझी मुलं एवढाच परिवार ही कुटुंबाची व्याख्या झालेली, आईवडिलांना कोणी बघत नाही. हे फार मोठं दुर्दैव आहे. तर महाराज आत्ताच जस्ट गेले जुन्नरचे, त्याचं मी त्यांच्यासमोरही सांगितलं असतं, पण मी आता सर्व त्यांच्या वतीने सर्वांना आवाहन करतो की खरोखर आपल्या माता माऊलींना, आपल्या आईवडिलांना सांभाळा, त्यांचा सांभाळ करा. आणि यातच खरं वर्षश्राद्धाचं एक सफल झालं असं मी म्हणेल.
आता आपलं जेवणाचं मंडळी फार अ, आतुर आहे, मला वाटतं निघायला उशीर पण झालेला आहे. तर अ, सर्वांच्या श्रद्धांजली आदरांजली व्हायला सर्व मान्यवर मंडळी, अधिकारी, पदाधिकारी, आमचे राजकीय नेते आलेले आहेत, आमचे कृषी क्षेत्रातील अधिकारी आणि व्यावसायिक देखील आलेले आहेत. सर्वांचं शिवाजीराव शेळके यांनी सर्वांचं उपस्थितांचा आभार मानलेलं आहे. मी सर्वांचं लांडगे कुटुंबाच्या वतीने पुन्हा एकदा ऋण व्यक्त करतो. आम्ही भावंड आपले खूप खूप ऋणी आहोत. आता जेवणाचा कार्यक्रम आहे, जेवण केल्याशिवाय जाऊ नका, कारण वर्षश्राद्धाचं जेवण हे मोठ्या ह्याने बनवलेलं असतं, ते अन्नदानाचा कार्यक्रम आहे. तर सर्वांनी अन्नाचा उपभोग घ्या आणि सर्वांना अशी विनंती करतो. आणि आमच्या आईला, आमच्या माऊलीला आपल्या सर्वांच्या वतीने पुन्हा एकदा भावपूर्ण आदरांजली वाहतो आणि थांबतो.
हे.